दिल्लीमधल्या बैठकीनंतर सत्ता स्थापनेच्या घडामोडी वेगानं घडतील असं वाटत असतानाच आज मुंबईमधील महायुतीची बैठक मात्र रद्द झाली. भाजपचा विधिमंडळ नेता न निवडल्यामुळे आजची बैठक रद्द केली गेली आहे. तर एकनाथ शिंदे आज त्यांच्या साताऱ्यामधल्या मूळ गावी म्हणजेच दरेगावी जाणार आहेत. दोन दिवसानंतर अमित शहा महायुतीच्या नेत्यांशी फोनवरून संवाद साधतील. त्या फोन नंतर महायुतीची एकत्रित बैठक मुंबईमध्ये होणार आहे. या बैठकीमध्ये मंत्रिपद ठरवली जाण्याची शक्यता आहे. दिल्लीमधल्या बैठकीनंतर जी काल रात्री बैठक झालेली होती, या बैठकीनंतर सत्ता स्थापनेच्या घडामोडी या वेगानं घडतील आणि दोन तारखेला शपथविधी होईल अशी सूत्रांची माहिती होती. मात्र त्यामध्ये आता बराचसा बदल जाणवतोय. भाजपचा विधिमंडळ नेता याची निवडच झालेली नाहीये, त्यामुळे आजची बैठक रद्द केली गेली. तर एकनाथ शिंदे आज त्यांच्या साताऱ्यातल्या मूळ गावी जाणार आहेत, म्हणजे दरेगावी जाणार आहेत. दोन दिवसांनंतर अमित शहा महायुतीच्या नेत्यांशी फोनवरून संवाद साधणार आहेत आणि या फोन नंतर महायुतीची एकत्रित मुंबईमध्ये बैठक घेतली जाईल, जी आज होणं अपेक्षित होतं, जी दोन दिवसांनी होणार आहे. माझे सहकारी रामराजे शिंदे आपल्यासोबत जोडले गेलेत. रामराजे, नेमकं दिल्लीमधल्या बैठकीनंतर असं काय घडलेलं आहे की आज या मुख्यमंत्री पदासंदर्भातली घोषणा होईल ही अपेक्षा असताना आता परत एकदा पुन्हा पुढची तारीख पुढची तारीख असंच म्हणावं लागेल?
बरोबर, वेळ लागतोय. तेवीस तारखेला निकाल लागला, परंतु अजूनही मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ जे आहे ते स्थापन झालेलं नाही, सरकार अजूनही स्थापन झालेलं नाहीये. आणि आज महत्वाच्या दोन बैठका होत्या, एकनाथ शिंदे घेणार होते आणि महायुतीसोबत बैठक होती, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासोबतची बैठक होती, ती रद्द झाली, ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. आणि शिवसेना आमदारांची सुद्धा बैठक होती, ती सुद्धा पुढे ढकलण्यात आलेली आहे. कारण या जर दोन बैठका आज जर झाल्या असत्या तर मात्र वेगामध्ये या सत्ता स्थापन सत्ता स्थापन करण्याचं जे सत्ता स्थापन झालं असतं, परंतु ते झालं नाही. आणि कारण हे सांगण्यात येतंय की भाजपचा जो गटनेता आहे त्याची निवड अद्याप झालेली नाही, परंतु एकनाथ शिंदे हे आपल्या साताऱ्यातल्या मूळ गावी गेलेले आहेत, त्यामुळे एकनाथ शिंदे नाराज आहेत का, त्यांना काही महत्वाची खाती हवी आहेत का, असा सुद्धा प्रश्न उपस्थित झालेला आहे.
निश्चित
दोन दिवस आता ते मुंबईमध्ये येणार नाहीयेत, त्यानंतर येणार आहेत आणि नंतरच हे संपूर्ण खाते कोणते कोणाकडे असतील, पालकमंत्री पद कोणाकडे असतील, मंत्रिपद किती फॉर्म्युला असणार आहे, यावर निर्णय होईल आणि यावर डिसिजन होईल.
निश्चित कालच्या बैठकीनंतर स्पष्टता होईल अशी अपेक्षा होती, मात्र प्रश्नांवर प्रश्न आणखीन वाढत चाललेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. धन्यवाद रामराजे संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.